गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
कुपवाडच्या गणेशोत्सवामध्ये नेत्यांचे मार्केटिंग. महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून युवा नेत्यांनी कंबर कसली. प्रस्थापित नगरसेवकही बाह्या ताणून स्टेजवर सरसावले. यंदा कुपवाड शहरात गणेशोत्सवाची धामधूम अधिकच रंगतदार ठरली असून आगामी महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रस्थापित नगरसेवकांसह इच्छुक युवा नेत्यांनीही आपापल्या मार्केटिंग जोमानं केलंय. यंदा महापालिका निवडणुकीच्या रिंगणात नव्या चेहऱ्यांची अफाट गर्दी होण्याची शक्यता आहे. अनेक युवा नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधून गेल्या वर्षभरापासून आपापल्या भागात चाचपणी करण्याबरोबरच जोमानं तयारीही सुरू केली आहे. विशेषतः कुपवाड शहराच्या राजकारणावर भाजप, राष्ट्रवादी दोन्हीही गट, काँग्रेस या गटांचं प्रकर्षानं प्राबल्य जाणवतं. यापूर्वीच्या महापालिका निवडणुकीत अनेक जणांनी स्वतःच्या हिमतीवरच मैदान मारले, हा राजकीय इतिहास विसरून चालणार नाही. कुपवाडच्या राजकारणात माजी ज्येष्ठ नगरसेवक धनपाल तात्या खोत, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक विष्णू माने, राष्ट्रवादीचे नेते माजी नगरसेवक शेटजी मोहिते, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढंग, शिवप्रेमी मंडळाचे सर्वेसर्वा माजी नगरसेवक गजानन मगदूम, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेवक कल्पना कोळेकर, माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, माजी उपमहापौर विजय घाडगे, युवा नेते जमीर रंगरेज, राष्ट्रवादीचे नेते मुस्ताकभाई रंगरेज, भाजपचे माजी शहर अध्यक्ष रवींद्र सदामते, कुपवाड शहर संघर्ष समितीचे अध्यक्ष सनी धोत्रे, भाजपचे युवा नेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस सागर माने, भाजपचे युवा नेते महेंद्र पाटील, सागर खोत, आशुतोष धोत्रे, युवा नेते अमीन शेख, ऋषिकेश सूर्यवंशी, विजय खोत, अख्तर हुसेन मुजावर, तानाजी गडदे, तानाजी वनकंडे, प्रकाश वनकंडे, व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष अनिल कवठेकर, एस के उर्फ संदीप कांबळे, कुपवाड शहर संघर्ष समितीचे उपाध्यक्ष प्रवीण कोकरे, माजी उपनगराध्यक्ष कुमार पाटील, लोकमान्य पतसंस्थेचे अध्यक्ष रवींद्र पाटील आदींसह अगणित इच्छुक उमेदवारांनी आपापल्या वार्डात तयारी सुरू केली आहे. एकूणच यंदाच्या गणेशोत्सवामध्ये प्रस्थापित नेत्यांसह इच्छुक युवा नेत्यांनीही आपलं चांगलंच मार्केटिंग सुरू केलंय. गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या काही जणांनी तर आतापासूनच नमस्कार चमत्कार करून लोकांना आपलेसे करण्यात मशगूल झाल्याचं चित्र सर्वत्र पाहायला मिळत आहे. परंतु आगामी निवडणुकीत कोण बाजी मारेल हे मात्र येणारा काळच ठरवेल.